Hallelujah, praise Lord. आजचा विषय आहे की व्याकुल आत्मा. स्तोत्रसंहिता एकशे त्रेचाळीस याचा चौथं वचन, माझ्या ठाई माझा आत्मा व्याकुल झाला आहे, माझे हृदय घाबरे झाले आहे. Praise Lord, hallelujah. आपलं मन व्याकुल का होतं? जेव्हा जो व्यक्ती कर्जबाजारी असतो त्याला संसाराची चिंता असते, आणि त्याचं घर भाड्याचं आहे आणि दोन महिन्याचं थकबाकी आहे त्या ठिकाणी मालकीचे पैसे, त्याच्यानंतर हप्ता पण आला, आता काय करायचं, मला एक तर काम पण नाही, त्याच्यामुळे मन व्याकुल होतं. मन व्याकुल झाल्यानं माणसाचे मन म्हणजे की त्या ठिकाणी कुठं लागत नाही, ना जेवणात ना, ना नातेवाईकामध्ये, तर कोणत्या कार्यामध्ये त्याचं मन लागत नाही. त्याच्यामुळे त्याला बीपी व्हायची शक्यता असते, बीपीचा त्रास होतो, हार्ट अटॅक यायची संभावना असते, किंवा डोक्याचं जे मेंदू आहे, मेंदूची नस त्या ठिकाणी कुठेतरी ब्लॉक होते किंवा त्या ठिकाणी त्याला मानसिक त्रास होतो. असे बरंच काय आहे त्या ठिकाणी त्याचं मन काय होतं, घाबरतं. Praise Lord, hallelujah. पण परमेश्वरचे वचन सांगते की जर परमेश्वराचा आत्मा जर आपल्या जीवनामध्ये आला तर आपण यातून सुटकारा होणार. परमेश्वराचा जो आत्मा आहे तो सरळ आहे आणि जो व्याकुळताचा आत्मा आहे तो वाकडा आहे. Praise Lord. ते वाकडा म्हणजे काय, ती भानगड काय? ती भानगड म्हणजे की व्याकुळ मन झालं, आता माझ्याकडे काहीच राहिलं नाही, कोणी माझ्याकडे लक्ष देत नाही, जेवणामध्ये मन लागत नाही, त्याला चिंता असते की आता मला ह्या ठिकाणी लोक मला नाव ठेवणार, माझ्याकडे पैसे नाही, ह्या ठिकाणी रोज भांडणं आहे घरामध्ये, पैसे नसल्यामुळे, कामधंदा नसल्यामुळे, आणि लेकराचं लग्न व्हायला नाही, त्या ठिकाणी कर्ज फेडण्यासाठी पैसे नाही, हप्ता भरण्यासाठी पैसे नाही, असे बरेच काही कारण असतात. त्याच्यामुळे तो व्यक्ती आत्महत्या करतो. तो म्हणतो की आता जाऊ, आता रेल्वे खाली जीव देतो, वीज बिल किंवा त्या ठिकाणी फाशी घेईल. हे कसं आहे, वाकडा मार्ग आहे व्याकुळतेचा. परमेश्वराचा मार्ग सरळ आहे. बघूया त्या ठिकाणी स्तोत्रसंहिता त्रेचाळीस मध्येच आपण बघूया. त्या ठिकाणी परमेश्वराचे वचन सांगते की आपल्याला दहावं वचन, मला तुझ्या इच्छेप्रमाणे वागण्यास शिकव, कारण तू माझा देव आहेस. तुझा चांगला आत्मा मला सरळपणाच्या देशात नेतो. हालेलुया. म्हणजे की तुझा आत्मा आहे ना मला सरळ सरळ मार्ग दाखव. प्रभू येशू ख्रिस्ताचा मार्ग सरळ आहे. तो चांग आपल्याला एक आशा निर्माण करतो. आपण निराश असू तर परमेश्वरामध्ये आशा आहे. आपण त्या ठिकाणी.